दहा रुपये देते.
बसा की. बाथरूम मधून आलं ते पण काढते.
आता थोडी त्यांना माहिती आहे बाथरूम मध्ये गेली.
घरात घरात आली.
बेडरूम आहे आमचा.
बेडरूम आहे इथं ना, घरात ना आलीस तू, असं सांगायचं काय ना काय ते.
होय का?
काजीला हजत नाही बघतच, काजी किती हुशार झाली. काजीचा भाऊ पण बघणार आहे व्हिडिओ. आयला काजी लय निवांत राहते म्हणणार. चालेल ना काजी? काय संदेश तिथनं, संदेश काय द्यायचा का तुला? संदेश हा,
काय नाही समजत.
बाबा मी
खुश आहे, व्यवस्थित आहे, असं काहीतरी बोल का नाही?
अगं बोल, चार शब्द,
दादा आमचा मला भेटायला आलेला दादा कॉलेज, पण मी गेलेले फिरायला.
हा कधी मग काय बोलला? आता ह्या ब्लॉगचं काय नाव टाकायचं माहिती आहे का?
चार शब्द व्यक्त कर.
काहीतरी लव वरनं टाकायचं, Kaji successful, Kaji love is successful असं.
सध्या नाव टाका.
हा, सूर्याचा फोटो टाकायचा पुढे, चालेल ना?
काल्याची आयटम
सूर्याचा फोटो टाकला चालेल ना?
ते मी त्या दिवशी फोटो काढले, तुम्ही काय सकाळी बघितलेला?
कोमल असते दोन नंबर म्हणजे काय माहिती आहे का?
आगायला झाले. चला
कमिशन दहा रुपये दिले, अजून दहा रुपये कुठे?
ओय, ते माझं आहे ते. काय ग? एक दहा रुपये चल बोल. दोन होत, दोन होत ना ग?
नाही माहिती आम्हाला.
मग त्या दोघांनी विचार. नाही, मी नाही, मामाने घेतलं.
का व्हिडिओ काढायचं कमिशन दिले.
उद्या इकडं द्या ना.
धर
ते चला की.
धर की गावाला आल्यावर मजा वाटते ना.
मामी म्हणते मी राहू का महिनाभर?
राहतेस हे राह, बघायलाच नको. उद्या मला लगेच फोन करेल ते.
हो, न्यायला येत आहे का गालाला बी लावत.
लावू नकोस, लावू नकोस की यार, पीठ आहे ते, ला पीठ आहे, अन्न आहे ते, असं नाही करायचं.
मग असू द्या की.
आओ पीठ नाही इकडे
यायला का बायका.
फाउंडेशन
चांदल
लावलं या.
ए इकडं पुसके, इकडं धडको बघ बाप काय तो.
हे बघ व्हिडिओ कुठे पण काढते या.
चला कोमल
काय फोन राहिला की पोरे.
राहू दे
राहू दे. अगं हे तर काय नाही, हे तर काय नाही, ते दुकानात गेलो तर चार वेळा विसरून आलो होतं.
आता काय का इकडून आले असते तर इकडं.
मग
इकडे की
ओ धरा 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 ना व्हिडिओ कॉल ना पडेल.
नाही काढत ते, म्हणजे तुला धरायचे.
हा
टोप तिथं ठेव की.
<laughs>
चिखल.